पुरामुळे चांगला कापसाचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. होळाचं बॅक वॉटर दाबले, त्यामुळे पुरा कापूस पाण्यानं सगळा करपून गेलेला आहे बघा. काय करते काय नाही शेतकरी. सात सात आठ आठ एकरी कापूस पुरं पाण्यामुळं करपून गेलं बघा सगळं. आता हे धिंगाणा होऊन गेला सगळा. एवढा चांगला कापूसाला मेहनत करून, खर्चा करून करपून गेलं सगळं कापूस हिंगा. काय करावं काय नाही. चक्क कापसाचे बोंड सुद्धा करपून गेलेत. काहीच राहिलं नाही. चक्कर पण दरोडा झाला पाण्या. काय करावं काय नाही. कशी शेती करावं. चक खरडून गेलं. चक बोंड नासून शेताची. चांगला आलेला कापूस गेला पाण्यामुळे नासून. बघा, काहीच राहिलं नाही. पाणी साचून बसलं शेतामध्ये होळाचं. बॅक वॉटर येऊन चांगला कापूस खराब होऊन गेला सगळा, करपून गेला बघा. काय शेती करावं काय नाही. चक्कर धुरडा झाला. चांगला कापूस पाण्यानं करपून गेला. काहीच राहिलं नाही. कसं करावं काय नाही शेती. काहीच कळना गेले. चक्कर पण गेले बोंड. काहीच राहिलं बघा. पाणी साचून आहे शेतात. काही सुधारणा काय करावं काय नाही. पुरं पाणी साचून बसले शेतात फळाचं. पुरं कापूस करपून गेला बॅग. केलेला खर्च निघणार आहे शेतीमध्ये. काय करा, पुरं कापसानं पाणी साचून बसले. चक कापूस करपून गेलाय.
पाच पाच एकर पाण्याखाली चले. काय करावं काय नाही. शेतकरी काय राहते मरा आता. करपून धुरडा झाला. कापूस चांगला आहे. पूर येऊन काल पाच एकर कापूस गेला चांगला. बघा शेतात पाणी चक्कर पण दुरडा झाला पानं. या तर वावरामध्ये आमच्या पुरच गेले, पुरं साचून बसले पाणी. पुरं शेतानं पाच एकरमध्ये पाणी आहे. पुरं कापसानं पाणी चक पानं पुरं चक्कर पुंगेत, काहीच राहिलं नाही. टोंगळा एवढाला पाणी साचून राहिलं. काल खूप मोठा पा पूर आला. पुरं पाणी गावात शिरले. गावाजवळच्या आसपासच्या पुऱ्या शेतामध्ये शिरून पुरा सत्यानाश करून टाकलं. पुरं सोयाबीन आडं पडली, तूर गेली, काहीच राहिलं नाही. चक्कर धावून गेले पुरं. शेतात धार आली, एवढं गावाजवळ पाऊस आला. खूप कापसाचं नुकसान झाले. काहीच राहिलं नाही. करपून गेले पानं. काय नाही, करपून गेलं पाणी साचून. पुरं कापसापर्यंत पाणी होतं बघ काल. पाणी नव्हतं काही नव्हतं कालचं. पूर्ण गेला कापूस खराब होणार पाच एकर. चक दाट करपून गेले. एवढा मोठा कापूस आला होता, माणसा एवढा कापूस झाला होता. करपून धुरडा होऊन गेला कालच्या पाण्यानं. चक बोंड नासून गेत. काय करावं काय नाही. खर्चा निघणार आता टाकलेला. चक बोर्ड नासून चलेत, पानं गळून चलेत. पुरं पाणी आलं होतं काल कापसाच्या शेंड्यापर्यंत. काय करावं काय नाही. चक नासोडा करून टाकला. होय, करपून गेलं सगळं कापूस हिंगा. काय आता या कापसाला पुरं नंबर एक कापूस होता. चक पान पाणी साचून चक्कर करपून चले हिंगा. सगळे पानं करपून चलेत कालच्या पावसानं. चांगला कापूस आलता बघा. व्हरायटी कमी कळी होती गायला, पन्नास पन्नास कळी होती. नुसतं बोंड म्हणता बोंड लागलं होते. सेवन सेवन नाईनला चक पाणी साचून करपून झालं कापूस सगळं. काय करावं काय नाही. टाकलेला खर्च निघाय तयार नाही. कशी शेती करावं? सरकार तर काहीच करणार आहे. हे पहा, पुरं करपून गेले कालच्या पावसानं. लई पाऊस आलं तिकडे. सात एकर सोयाबीन गेले, पाच एकर कापूस गेले. काय करते माणूस? माणसं एवढा झालेला कापूस करपून गेला. चक आडवं पडून जाय चक धुब्बा पाणी चक्कर करपून चलित कालच्या पावसानं. काय करावं काय नाही.
पुरा सत्यानाश करून टाकलं कालच्या पावसानं. चक कापूस गेला नासून. कसं जगावं काय नाही. पुरा पुरा कापूस गेला. इकडे सोयाबीन गेलं, तूर गेलं, इकडं माळवं गेलं, सगळं सत्यानाश होऊन गेला. काहीच राहिलं नाही, पुरा कापूस आडवा पडला. पुरी तूर गेली, सोयाबीन गेली, पाच पाच एकर चक दुब्बा होऊन गेला. पुरं पाणीच पाणी होतं काल. केलेला खर्च निघायसारखा नाही आता. कसं करावं काय नाही. उपस कापस उपडून फेकायची पाळी आली आता. काहीच नाही, चकना असून चालले कालच्या पाण्यानं. हे घ्या, पूर्ण करपून धुरडा होऊन चालले आता कापूस. माणसा एवढा कापूस आलता, चक्कर पण चला पाण्यानं. काय करावं काय नाही. चक सत्यानाश धिंगाणा होऊन गेला पुरा. चक आडो पडून गेले, नासून चले सगळे बोंड कळव्या. काय करावं काय नाही. पुरं धिंगाणा होऊन गेला पुरा. आणि ते जायासारखे नाही, चक उपडून गेलं, धिंगाणा होऊन गेला. बघा, हे पहा कापूस सगळं करपून गेलं कालच्या पावसानं. पुरं पाणी साचलं होतं कापसाच्या शेंड्यापर्यंत. एवढं पावसाचं आलं काल पूर फळाचं. पाच एकर कापूस इतका चांगला करपून गेला. कसं करावं काही नाही. टाकलेला खर्चा निघणार आता, उपडून फेकून द्यायची पाळी आली. चार चार कळव्या राहिले झाल्या शेंड्याला. चक बोंड बोंड सगळे नासून गेले तिथं. काहीच राहिलं नाही. दाट दाट करपून चालले. हे बघा काय राहिले, सगळे बोंड हिंग करपून चाललेत. आप्पा पानं नासून चाललेत. कालच पाऊस आलाय तर इतका पाऊस आलाय, काहीच राहिलं नाही. चक्कर करपून चाललंय. काय करावं काय नाही. चक्क आडं पडून गेले कालच्या पाण्यानं. काहीच राहिलं नाही. इतका मोठा चांगला कापूस माणसाला जायनी झालता. सगळं पाण्यानं वाट लावून टाकून दिलं. चक्कर पण चल नंबर कापूस आला होता. काहीच नाही, शेंडे तेवढे राहिले चांगले, काहीच राहिलं नाही. चक्कर पण चल. काय करावं काय नाही. टाकलेला खर्च निघणं वाटलंय, काहीच खरं नाही. फेकून द्यासारखं झालंय उपडून. काय पुरामुळं पाणी साचून गेलं सगळं. कळव्या बोंड डोक्याला कापूस आला, सगळा करपून गेला.
चक्क नासून गेलं. काय करते शेतकरी आता? राहते की मरायला. असं लेकराची शाळा करावं, दवाखाने करावं, तर पीक विमा देणं आले. असलं सरकार होय काय नाही की. चक बोंड नासून घेत. डोक्याला कापूस आलता, सगळं नासून धिंगाणा होऊन गेला आहे. काय करते माणूस? कसं आपल्या शेती करावं की इकून टाकावं की वाटाले. मरा वाजते शेतकरी आता, एवढा पूर यायला फळाचं. काही ना हवा शेतकऱ्याचं. पुरा धिंगाणा उठला आहे कापसाचा. काय राहिले? सगळी करपून गेली कळवी, बोंड नासून गेले, फुल गळून गेले, सगळं आहे ते. शेंडल राहिले चार चार, काहीच राहिलं नाही पर्यावरात. चक नासून दुब्बा होऊन गेलं बघा, काहीच नाही काहीच. काय करावं काय नाही, काहीच कळणार आहे. चक्कर करपून गेलं. काय करावं काय नाही. करपून धुरडा उठला सगळा कापसाचा पुरा कालच्या पाण्यानं. काय करावं? चक्कर करपून गेलं कापूस. काय राहिले हिंगा? चक्कर पण चले. डोक्या एवढा कापूस झालता. काय करावं काय नाही. कुठं पाच पाच दहा दहा एकर पाण्याखाली चाले. काय मरा राहते आता शेतकरी. धन्यवाद शेतकऱ्याचं. एवढा नादर कापूस आला होता. पूर्ण वावरच असं होऊन गेले कालच्या पुरामुळं. काहीच राहिलं नाही, करपून चालले सगळं. काय करावं काय नाही. डोक्याला कापूस आलता. पुरे पानं कळपून चालले, कळव्या गळून चालले, सगळं नासुडा होऊन गेला धिंगाणा. चक्कर पण चले आज थोडं थोडं, काहीच राहिलं नाही. इतकं मोठं कापूस, पन्नास बोंड लागले होतं काय याला, करपून धुरडा होऊन चले. काय करते मायला शेतकरी आता? पाणी असं, मालाला भाव नको, केलेला खर्चा निघणार नाही. काय शेतीत टाकावं, काय शेती करावं आता? पाणी असं करायला काहीच कळणार. शेती करायचं तर शेती करावं, विकून टाकावं की.
पुरा करपून धुरडा व्हायला, कसं करावं काय नाही. काय करते माणूस, काय नाही. नंबर एक आलेला कापूस. काहीच कळणार नाही बा आपल्याला शेती करायचं. पुराण धिंगाणा होऊन गेला बघा सगळा. काहीच कळणार नाही शेती करायचं. चक्कर पण गेलं पाण्यानं. हँडगा लागलं सगळ्याकडं. कसं करावं काय नाही. पूर्ण नंबर एक कापूस आला होता. माणसा एवढा तर करपून गेलं कालच्या पुरामुळं. सगळं धिंगाणा होऊन गेला. नंबर एक कापूस होता सगळा. बघा, कापूस नासुडा होऊन गेला सगळा. चक धिंगाणा होऊन गेला. काय करावं काय नाही. शेतीच कर वाटणार आहे गोय. विकून टाकलेलं परवडते. काय माती शेती कर शेतकरी आता. रुपयाचा फायदा नाही शेतात. पन्नास पन्नास हजार खर्च एकरी करावा लागाले. चक्कर पण चालली पाण्यानं. काय करावं काय नाही. काहीच कळणार नाही. चक धिंगाणा होऊन गेला. इकडे बघा, उडीद. तूर गेलं, उडीद गेलं. सगळा धिंगाणा होऊन गेला. पुरामुळे चक्कर गेलं तूर. काय नंबर एक आलेला कापूस सगळा चक्कर गेला. काय करावं?